नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
यानंतर वजाबाकी हातच्याची. वजाबाकी करताना कधीकधी एक शतक किंवा एक दशक मोकळा करावा लागतो. जास्त शतक किंवा जास्त दशक असतील तरी एकच शतक किंवा एकच दशक मोकळा करायचा असतो. पहिल्यांदा वजाबाकी दशक मोकळा करून त्र्याहत्तर वजा पंचेचाळीस. एककाच्या घरात तीन मधून पाच वजा होणार नाहीत म्हणून सात दशकातला एक दशक मोकळा केला, तो दशक अधिक तीन एकक मिळून झाले तेरा एकक. तेरा एकक वजा पाच एकक बरोबर आठ एकक आणि दशकाच्या स्थानी सात दशकांपैकी आता आहेत सहा दशक. सहा दशक वजा चार दशक बरोबर दोन दशक म्हणून वजाबाकी अठ्ठावीस. पुढची वजाबाकी एक्क्याऐंशी वजा अठ्ठावन्न. एक एककातून आठ एकक वजा होणार नाहीत म्हणून आठ दशकापैकी सात दशक इथे लिहिले आणि एक दशक सुट्टा केला म्हणून आता एकक झाले दहा अधिक एक बरोबर अकरा. अकरा एकक वजा आठ एकक म्हणून तीन एकक, सात दशक वजा पाच दशक म्हणून दोन दशक म्हणून उत्तर आहे तेवीस. नव्वद वजा एकोणसत्तर. नऊ दशकाचे आठ दशक दहा एकक म्हणून दहा एकक वजा नऊ बरोबर एक एकक, आठ दशक वजा सहा म्हणून दोन दशक म्हणून उत्तर आलं एकवीस. यानंतर वजाबाकी करूया शतक मोकळा करून. सहाशे चोपन्न वजा छप्पन्न. चार एककातून सहा एकक वजा होणार नाहीत म्हणून पाच दशकाचे केले चार दशक दहा एकक म्हणून चौदा एकक वजा सहा एकक बरोबर आठ एकक. आता चार दशक वजा पाच दशक होणार नाहीत म्हणून सहा शतकाचे केले पाच शतक दहा दशक म्हणून दशक झाले दहा अधिक चार बरोबर चौदा. चौदा दशक वजा पाच दशक बरोबर नऊ दशक आणि पाच शतक वजा शून्य शतक बरोबर पाच शतक म्हणून वजाबाकी पाचशे अठ्ठ्याण्णव. पुढची वजाबाकी आठशे पस्तीस वजा दोनशे अठ्ठावन्न.
तीन दशकाचे दोन दशक दहा एकक, म्हणून एकक झाले दहा अधिक पाच बरोबर पंधरा. पंधरा एकक वजा आठ एकक बरोबर सात एकक. दोन दशकातून पाच दशक वजा होणार नाहीत म्हणून आठ शतकाचे झाले सात शतक दहा दशक, म्हणून दहा अधिक दोन बरोबर झाले बारा दशक. बारा वजा पाच बरोबर सात, सात शतक वजा दोन शतक बरोबर पाच, म्हणून वजाबाकी पाचशे सत्याहत्तर. पुढचं उदाहरण दोनशे पाच वजा सहा. पाच एककातून सहा एकक वजा होत नाही म्हणून दशक मोकळा करायला हवा, पण दशकस्थानीही काही नाही म्हणून एक शतक मोकळा करून दहा दशक मिळवू. त्यातला एक दशक मोकळा करून दहा एकक मिळवू आणि त्यात पाच अधिक करू, म्हणजे पंधरा एकक वजा सहा बरोबर नऊ एकक. नऊ दशक वजा शून्य बरोबर नऊ दशक, एक शतक वजा शून्य बरोबर एक शतक, म्हणून वजाबाकी एकशे नव्याण्णव. पुढचं उदाहरण तीनशे वजा पंच्याण्णव. शून्य एककातून पाच एकक वजा होणार नाहीत म्हणून दशक मोकळा करायला हवा, पण दशकस्थानी काही नाही म्हणून शतक मोकळा करायला हवा. तीन शतकातील एक शतक मोकळा करून दहा दशक मिळाले. त्या दहा दशकातला एक दशक मोकळा करून तो एककात मिळवला, म्हणून दशकस्थानी राहिले नऊ दशक. आता दहा एकक वजा पाच एकक बरोबर पाच, नऊ दशक वजा नऊ दशक बरोबर शून्य, दोन शतक वजा शून्य बरोबर दोन, म्हणून वजाबाकी दोनशे पाच. आता दिलेले अंक वापरून सर्वात मोठी तीन अंकी संख्या आणि सर्वात लहान तीन अंकी संख्या तयार करा व त्यांची वजाबाकी करा. दिलेले अंक तीन पाच चार. सर्वात मोठी संख्या पाचशे त्रेचाळीस वजा सर्वात लहान संख्या तीनशे पंचेचाळीस, वजाबाकी आली एकशे अठ्ठ्याण्णव. यानंतर शाब्दिक उदाहरणे. महाराज बागेत एकशे पंच्याहत्तर आणि सयाजी बागेत दोनशे अडुसष्ट झाडे आहेत, तर सयाजी बागेत महाराज बागेपेक्षा किती झाडे जास्त आहेत? पहिल्यांदा जास्त झाडं कोणत्या बागेत आहेत पाहूया. सयाजी बागेत जास्त झाडं आहेत म्हणून त्यातून महाराज बागेतील झाडांची संख्या वजा करू.
सयाजी बागेतील झाडे दोनशे अडुसष्ट वजा महाराज बागेतील झाडे एकशे पंच्याहत्तर. आठ एकक वजा पाच एकक बरोबर तीन. दोन शतक मोकळे केले म्हणून दहा दशक अधिक सहा बरोबर सोळा दशक वजा सात बरोबर नऊ. एक शतक वजा एक बरोबर शून्य, म्हणून त्र्याण्णव झाडे जास्त. मेरीकडे पाचशे रुपये होते. तिने त्यापैकी दोनशे पंच्याहत्तर रुपयांची पुस्तके घेतली तर तिच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? पाचशे रुपये आहेत वजा दोनशे पंच्याहत्तर रुपये पुस्तके, म्हणून शून्य एकक वजा पाच एकक करता येणार नाही, म्हणून दशक मोकळा करायला हवा. पण दशकस्थानीही शून्यच आहे म्हणजे काही नाही, म्हणून शतक मोकळा करू. पाच शतकाचे झाले चार शतक दहा दशक. या दहा दशकापैकी एक दशक मोकळा करू म्हणजे झाले दहा एकक, म्हणून दहा वजा पाच एकक बरोबर पाच, नऊ दशक वजा सात दशक बरोबर दोन, चार शतक वजा दोन शतक बरोबर दोन, म्हणून दोनशे पंचवीस रुपये शिल्लक. आता माहितीवरून वजाबाकीचे उदाहरण तयार करा आणि सोडवा. एका दुकानात गव्हाची नऊशे बत्तीस पोती व ज्वारीची सातशे पन्नास पोती आहेत, तर गव्हाची किती पोती जास्त आहेत? नऊशे बत्तीस गव्हाची पोती वजा सातशे पन्नास ज्वारीची पोती, म्हणून एकशे ब्याऐंशी पोती जास्त. आता बेरीज आणि वजाबाकीची संमिश्र उदाहरणं बघूया. मला तोंडी उत्तर द्या हं. मालतीकडे पंधरा निळे व सात लाल फुगे आहेत, तर एकूण फुगे किती? काय करणार? बेरीज पंधरा अधिक सात बरोबर बावीस. छान. अजितकडे काही बिया आहेत. सागरने त्याला पंचवीस बिया दिल्या. आता अजितकडे पासष्ट बिया झाल्या, तर अजितकडे आधी किती बिया होत्या? काय करणार? वजाबाकी. म्हणून पासष्ट वजा पंचवीस बरोबर चाळीस.
आता दिलेल्या माहितीच्या आधाराने उदाहरण तयार करा आणि सोडवा सुद्धा. हं, लाल गोट्या एकशे पन्नास, निळ्या गोट्या दोनशे वीस, हिरव्या गोट्या पंच्याहत्तर. एका टोपलीत एकशे पन्नास लाल गोट्या आहेत, दोनशे वीस निळ्या गोट्या आहेत आणि पंच्याहत्तर हिरव्या गोट्या आहेत. तर टोपलीमध्ये एकूण गोट्या किती? काय करणार? बेरीज. एकशे पन्नास लाल गोट्या अधिक दोनशे वीस निळ्या गोट्या अधिक पंच्याहत्तर हिरव्या गोट्या. बेरीज आली चारशे पंचेचाळीस एकूण गोट्या. यावरचा पुढचा प्रश्न, निळ्या गोट्यांची संख्या लाल गोट्यांपेक्षा कितीने जास्त आहे? दोनशे वीस वजा एकशे पन्नास बरोबर सत्तर, म्हणून निळ्या गोट्यांची संख्या सत्तरने जास्त आहे. लाल गोट्या व हिरव्या गोट्या मिळून किती गोट्या? एकशे पन्नास अधिक पंच्याहत्तर बरोबर दोनशे पंचवीस गोट्या.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.